मतदारसंघातील तीन तलावांच्या सुशोभीकरणासाठी साडेनऊ कोटीचा निधी मंजूर. पारे, दरगोबा, ढवळेश्वर, विटा, आटपाडी तलावांचा समावेश. मतदारसंघातील तलावांचे सुशोभीकरण व्हावे, जेणेकरून हे तलाव परिसराच्या सौंदर्यात भर टाकतील व एक प्रकारे ते पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल, या दृष्टीने आमदार अनिलभाऊ बाबर यांनी शासन दरबारी प्रयत्न केले होते. त्यानुसार खानापूर विधानसभा मतदारसंघामधील तीन तलावांच्या सुशोभीकरणासाठी सुमारे साडेनऊ कोटीचा निधी मंजूर झाला आहे. यामध्ये ढवळेश्वर, विटा, पारे, दरगोबा व आटपाडी या तलावांचा समावेश करण्यात आला आहे. या तिन्ही तलावांचा किनारा सौंदर्यीकरण, हरितपट्टा, संरक्षक भिंत, हायमास्ट पोल, मनोरंजनासाठी बालोद्यान, नौकाविहार व स्वच्छतागृहे इत्यादी अशा पद्धतीने कामे करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास भैया बाबर यांनी दिली.
राज्य सरोवर संवर्धन योजनेअंतर्गत आपल्या खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघातील तीन तलावांना जवळपास नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयाचा निधी आज मंजूर झालेला आहे. आमदार अनिल भाऊंच्या मार्फत त्यासाठी प्रयत्न चालला होता आणि आज खूप मोठं यश त्यांना या ठिकाणी नऊ कोटी पंचेचाळीस लाख निधी आणण्यामध्ये यश आलेलं आहे. मी त्या सगळ्यांच्या वतीनं, आमच्या दोन्ही तालुक्यांच्या वतीनं अनिल भाऊंचं प- प्रथम आभार मानतो. आटपाडी तालुक्यासाठी दोन कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. पारे येथील दरगोबा तलावासाठी तीन कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि विटा ढवळेश्वर तलावासाठी दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये, असं जवळपास तब्बल नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपये आपल्या मतदारसंघासाठी आणण्यामध्ये अनिल भाऊंना यश आलेलं आहे. आटपाडी आणि पारे तलावाचा सुशोभीकरणाचा शब्द आम्ही मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिला होता, तो आज आपण या ठिकाणी पूर्ण करतोय. आणि मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विटा ढवळेश्वर तलावाचं सुशोभीकरण करण्याचं अभिवचन आम्ही विटा शहरातल्या लोकांना दिलं होतं आणि तो आमचा अजेंडा होता, तोही आज त्यानिमित्तानं आम्ही पूर्ण करतोय. आम्ही त्या सर्वांच्या वतीनं एवढा मोठा निधी आणल्याबद्दल अनिल भाऊंच्या ठिकाणी मनापासून आभार मानतो.